किनवट माहूर तालुक्यातील संपूर्ण बंजारा समाजाने आरक्षणाच्या मागणीसाठी ऐतिहासिक विराट मोर्चाचे आयोजन केले आहे. हा मोर्चा गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे. मोर्चाची सुरुवात Kalavati garden, bus stand road, Kinwat येथून होणार असून पुढे माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कार्यालय किनवट येथे निवेदन देण्यात येणार आहे. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती अर्थात ST प्रवर्गामध्ये तातडीने वर्ग करावे या प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. या मोर्चामध्ये बंजारा समाजातील बांधव, भगिनी आणि युवक मोठ्या संख्येने सहभाग होणार असून समाजाचे घोषवाक्य "उठ बंजारा जागा हो, आरक्षणाचा धागा हो" या पद्धतीच्या माध्यमातून आपल्याला आपल्या आरक्षणाची लढाई लढायची आहे. त्यामुळे सर्व बंजारा समाजातील समाज बांधवांनी नियोजित वेळेवर या आरक्षणाच्या हक्काच्या मागणीसाठी उपस्थित राहायचं आहे. हा लढा हक्काचा आहे आणि अस्तित्वाचा आहे, असे आयोजकांनी स्पष्ट केले असून समाजातील सर्वांनी एक दिलाने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
कना लगातो मग? लार लगातो. अब जना काळेर वगे माई आपण फायदो तोटो कळेनी, परंतु आपण आपण मुंड्यांग तोटो कळरोच, येरांगाडी कळो कोनी. अब का कळो कोनी? जना आपण शिक्षणेरी प्रमाण कोनी रसे भटकते ते वगैरे वगैरे, खाय पी रजवेला तो कना शाळामा जाय कोनी काही. परंतु अब से आपण ये दी दशकेती, दी तीन दशकेती आपण से व्यवस्थित छा, आपणे आपणे पुरता छा, भाटी पाणी पुरता छा, आपण आपणे चळवळेवास एकदम जरी आये तरी आपणे काही घर बंद पडेनी, आपण चालत, आपणी माऊली आजीच बिचारे. तो ये से वातेर विचार करतानी अब एक दुसरं उदाहरण ला आपण 15 नोव्हेंबर 2000 में बिहारे माईती झारखंड राज्य वेगळं होतं, बरोबर? अब बिहारे में बंजारा समाज ही अनुसूचित जमाती छ. असो जर देखे आपण ही आदिलाबाद किनवटेर नियम जर देखे तो झारखंडेर बंजारान अनुसूचित न जावं, बरोबर छे नी? वो तो विमुक्त वे जावं, परंतु कोनी. राजमहाल परिषद वो एक परिसर छ आणि प्रादेशिक विभाग छ झारखंडे माई, आणि ओतेर गोर बंजारा कवळ कवळ 3.5 लाख लोकसंख्या छ झारखंडे माई. तो जसेर ओसो आरक्षण अनुसूचित जमातीरो ओतेर सरकार वंदून लागू कर दिनो, बरोबर? कारण का लागू कीधो की 2000 वाच हुशार लोक आणि हो मागणी, परंतु मागणी आपण खूप जुन जना काही आपण फायदो तोटो कळो कोनी, परंतु आपण आब हुशार छा, आपण आपणे पदरे पाड सकाचा, संविधानेर कायदो सेन कळच, नाही कळतो ये तरी आपण एकमेकेन के सकाचा, कारण किनवट तालुका वास ही समानतेरो भंग होतो, बरोबर? तो आपण काही व्हॉट्सअप पर काही फेसबुक पर हो मुद्दा बी ना केवे तम आहे वाचे तरी मग तमेन एक वणा वाचन वाचा तुझं.
ओते लगूस, एक मिनिट, रजिस्टरेर पोझिशन कते लगूस सर? रजिस्टरेर पोझिशन 0 वेगो जको मुंड्यांग चालेलो, मुंड्यांग चालेलो।
अतरा हाई केताणी आप तमार से बात समझेम आवगी। दिनांक 1 नोव्हेंबर 1956 रोजीच्या राज्य पुनर्गठन अधिनियम 1956 अंतर्गत किनवट तालुका नांदेड जिल्ह्यात समाविष्ट करण्यात आला. हा तालुका मुळात हैदराबाद स्टेटमधील आदिलाबाद जिल्ह्याचा भाग होता. भौगोलिकदृष्ट्या किनवट ते आदिलाबाद अंतर केवळ 50 किलोमीटर असून नांदेड जिल्ह्याचे अंतर सुमारे किनवटपासून 150 किलोमीटर आहे. यावरून असे स्पष्ट होते की हा समावेश स्थानिक जनतेच्या सोयीसाठी नव्हे, तर प्रशासकीय कारणास्तव करण्यात आला. भाषावार प्रांत रचना करताना या तालुक्यातील जनता जवळजवळ 72-73% अमराठी भाषिक होती, आजही आहे. त्यामुळे भाषावार प्रांत रचनेच्या मूलभूत तत्वांचा भंग होतो. 1956च्या आधी नियमानुसारच आदिलाबाद जिल्ह्यातील राजुरा तालुका चंद्रपूर जिल्ह्यात समाविष्ट करण्यात आला. तेव्हा थोटी समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षण आदिलाबाद व राजुरा दोन्ही ठिकाणी कायम ठेवण्यात आले. भैंसा व मुधोळ हे तालुके पूर्वी नांदेडमध्ये होते, त्यानंतर ते हैदराबाद स्टेटमध्ये गेले. तेथील बंजारा समाजाला 1977च्या आयोगानुसार अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षण कायम ठेवण्यात आले. 15 नोव्हेंबर 2000 रोजी बिहार राज्यामधून झारखंड राज्याची निर्मिती झाली. बिहार राज्यातील बंजारा समाजास अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षण लागू असल्याने तेच आरक्षण झारखंड राज्यातही कायम ठेवण्यात आले. वरील सर्व उदाहरणातून दिसून येते की एकाच समाजाला एकाच भूभागावर केवळ राज्यांच्या पुनर्गठनामुळे भिन्न दर्जा देणे हा समानता हक्क अनुच्छेद 14 भारतीय संविधान व अनुच्छेद 15(4) चे उल्लंघन आहे. व्यतिरिक्त अनुच्छेद 16 नुसार मागासवर्गीय नागरिकांना आरक्षणाचा लाभ देणे हे राज्याचे कर्तव्य आहे. किनवट व माहूर तालुक्यातील बंजारा समाजास अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्याने संविधानिक हक्क हिरावले गेले आहे. आपणेन काहीच करेर छे, आपणेन विधिसंमत संविधानिक चौकटीम रेताणी विधायक मार्गेती आपणे ये आरक्षण चळवळेन कोई गालबोट न लागता किंवा आत्यंतिकवाद किंवा आताताई न करता आपण एन शांततेर मार्गेती कू पार पाड्या आणि आपण आरक्षण कू मळान लिया एरवास आपण आप विचारेर आपण मंथन करेल आणि आपणे माहिती जो विचार योग्य वाटू ही चळवळेन पूरक सभा तो विचारेर नोंद विये आणि वो नोंदीनुसार आपण मुंड्यांगेर चळवळ भविष्यमय आपण सुरू करूया. अतरा बोलत मार मर जाऊ.